मी अरुण घोडके शिवचिंतन शिवकालामध्ये प्रत्येक अधिकाऱ्याच्या वागणुकीवरती नजर ठेवण्यात येत असे. गडकोट्यांच्या मामलेदाराने अथवा अधिकाऱ्याने स्थळास दगा होईल अशी बुद्धी धरली आणि तसे वर्तमान आले तरी आधी खरे खोटे न पाहता, विलंबावरी न घालता, त्यास सावध होऊ न देता, तत्क्षणी काम हातचे न जाय असा उपाय योजून कोणाशी कळू न देता त्यास काढून आपणाजवळ आणावे. हुजूर आल्यावर रास्ती न्याय करून अन्याय खरा झाला तर तात्काळ बेमुलाहिजा त्याचा शिरच्छेद करावा आणि ते मस्तक घडोघडी फिरवावे. असे जो करी त्यास हा नतीजा म्हणून दंडोरा पेटवावा आणि जर तो निरपराध असेल त्याचे समाधान करावे, पण त्याच ठिकाणावरती त्याची नेमणूक करू नये. आपल्यासोबत पाच सहा महिने ठेवून मग त्याला योग्य असेल अशा अन्य कामावरती त्यास ठेवावे. ही शिवनीती रामचंद्र पंत अमात्य यांनी लिहून ठेवली आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.